नमस्कार मंडळी, मी sunil dmello vasai. मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत आमच्या आगाशी परिसरातील चाळपेठ गावामध्ये. चाळपेठचा परिसर म्हणजे ऐतिहासिक जैन मंदिराचा परिसर. इकडे अनिशा तुम्हाला दाखवेल, ही जुनी मंदिरं इकडे आहेत. या प्रांगणामध्येच आम्ही उभे आहोत आणि आता आम्ही जातोय ललिता काकूंच्या घरी, ज्या पारंपरिक पद्धतीने गणपतीमध्ये नैवेद्यासाठी जे modak असतात त्या बनवतात. त्यांची पारंपरिक पद्धत आपण जाणून घेणार आहोत. या छान टुमदार गाव आहे इकडे, हे सांगळेवाडी असं ह्या छोट्या परिसराचं नाव आहे. तर मंडळी, आता आपण ललिता काकूंच्या घरी पोहोचलेलो आहोत. हा एक जुना वाडा आहे, तुम्ही बघाल तर या. आणि ह्याला छान आधुनिक पद्धतीनं त्यांनी सजवलेलं आहे. बघूया. नमस्कार काकू. नमस्कार, कसे आहात मंडळी?
मस्त.
ललिता काकू आहेत आणि आपलं नाव काय?
भारती सांगळे.
भारती सांगळे. त्यांची देखील आपण वेगळी ओळख सांगणारच आहोत. तुर्तास ललिता काकू म्हणजे सुगरण आहेत. म्हणजे आपल्या घरी लागणारे नैवेद्याचे पदार्थ सांगू नका, गोडधोड सांगू नका, फराळाचे पदार्थ सांगू नका, सर्व पदार्थ काकू बनवतात आणि तुम्हाला बनवून देखील देतात, त्या ऑर्डर देखील घेतात.
देतात.
त्याबद्दल आपण अधिक बोलणारच आहोत. मात्र आता आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि modak कसे बनवतात ते पाहणार आहोत. हे modak इतक्या सुंदर पद्धतीने जणू काही साच्यातनं काढलेले आहेत की काय असं तुम्हाला वाटेल. तर आता ती पद्धत बघूया आणि एकंदरच कृती जाणून घेऊया. या, हे बघा, तुम्ही हे जुनं घर बघू शकता. हा आपण मी नेहमी म्हणतो ना, शिळलेला माळ.
नवीन आहे.
जवळपास शंभर दीडशे वर्ष हे जुनं घर आहे. बघा किती रुंद अशी ह्याची लाकडं आहेत. या
पहिलं
पहा अनिशा, हा बघ काय मजबूत काम आहे.
जुनं जिना अजून आहे.
ये लांब लचक हा वाडा आहे बरं का. बघा आपण कुठं सुरुवात केली आहे आणि अजूनपर्यंत बाकी आहे मागे. या, ओ हे बघा, काकूंना सकाळीच एक ऑर्डर होती आणि त्यासाठी त्यांनी हे modak बनवले होते. हे बघा, हे साच्यातून काढलेले आहेत की हाताने बनवलेले आहेत, संभ्रम निर्माण होईल इतक्या सुंदर पद्धतीने हे modak बनवलेले आहेत. वाह, खूपच छान. आता काकू आपल्याला प्रत्यक्ष हे modak कसे बनवतात, त्याची काय कृती आहे, काय सामान घ्यायचं, कसं बनवायचं सर्व सांगणार आहेत. तर मंडळी, आपल्याला इकडे उकड काढलेली हे पीठ दिसतंय आणि ह्याने आता काकू आपण पुढे कसं करणार आहोत?
आता आपण याची पारी लाटायची.
हा, म्हणजे आपण आपल्या भाकरीसाठी चपातीसाठी जसं करतो तसं.
हो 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 हो.
ह्यातनं एक modak बनणार आहे.
हो.
ओके, हे साधारणतः आपल्या तळ हाता एवढं.
म्हणजे हां, तळ हाता एवढं करायचं.
ओके, ह्याला असं आपण तूप वगैरे लावायची गरज नाही आहे का?
गरज नाही, याच्यात सगळं आहे.
हा, अच्छा, त्यामध्ये अगोदर टाकलेलं, बरोबर.
हां, काही गरज नाही आहे. फक्त आता जेव्हा मोदकाची आपण हे करतो ना शेंडी, तेव्हा थोडंसं तेल लावायचं, का मोदकाला चांगली चमक येते.
हा हा, ओके, आणि ती तुटू नये वगैरे. हा, ओके.
हां.
आपल्याकडे आता हे सारण दिसतंय.
हां.
आता खरी गंमत आहे मंडळी, कशा ह्या सुंदर पद्धतीने काकू तो modak बनवतात. साधारणतः दोन अडीच चमचे घेतले मला वाटतं. हा, दोन चमचे.
दोन चमचे.
थोडंसं पिठाचा मला वाटलं हात घेतलेला आहे.
हं, चिकट लागू नये म्हणून.
हा, वा, हे दिसायला तसं अनिशा सोपं वाटतंय, नाही मला तर सोपं पण वाटत नाहीये, पण हे हा,
या किती पकड्या टोटल?
टोटली एकोणीस होतात, एकवीस होतात.
ओ बापरे, एकवीस एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो आणि एकवीस समजा ह्या पाकळ्या असतील तर वा, सुंदरच.
हो.
एक एक पाकळी न तुटता पीठ व्यवस्थित कशी काय केली जाते बघा.
याचं एक वैशिष्ट्य सांगते.
हा,
याला इंद्रायणी तांदूळ वापरायचा.
अच्छा, लोक बऱ्याचदा विचारतात की तुम्ही तांदूळ कोणता घेतलेला आहे, जुना, नवीन, जाडा, बारीक, पण इंद्रायणी चांगला असतो का?
हां. इंद्रायणी तांदूळ.
ओके,
आता तुम्ही ते तेल घेतलं का?
मोदकाला मस्त कळी पण येते, modak तुटत पण नाही आणि बाफल्यावर असं लुसलुशीत लागतो एकदम, असं कडक नाही होत.
हा हा हा, हो, आता एक्स्ट्रा वरचं होतं ते तुम्ही शेंडी तोडलेली आहे.
काढून टाक.
अच्छा, वा अनिशा बघ,
सगळ्या कळ्या एकदम समान.
हा एकदम ठसठशीत दिसतात. हा, व्यवस्थित एकदम, म्हणजे साच्यातून काढलेलं आहे असं वाटतंय
आणि खायला किती टाइम लागेल?
खायला तर.
हे आता पंधरा मिनटं उकडायला आणि त्याच्यानंतर पाच दहा मिनटं जरा थंड व्हायला.
<laughs> हा,
नाही, बनवायला एवढा टाइम, खाण्यासाठी एक मिनिट.
<laughs>
<laughs> एक मिनिट पण नको.
<laughs> एक मिनिटात किती?
एक ही बनवून दाखवेल ना.
हा हा
हा, या.
हिचा माझ्यापेक्षा थोडा छान आहे.
हा, अरे वा. <laughs>
सगळे एक्सपर्ट आहेत तुम्ही.
म्हणजे दोघी जणींनी मिळूनच असं बनवलं.
हा, मग तुम्ही, हा, अरे वा, हा हा, मदत कर.
तिनेच मला शिक म्हणजे थोडं शिकवलं, असं करा, असं करा, असं करा. पण तिला टाईम नसतो ना, फक्त मला काय ऑर्डर असेल तेव्हा ती मला मदत करून टाकते.
त्यांना काय टाइम नसतो, ते काय करतात?
ते नंतर बघूया आपण.
तिला कांद्या बटाट्याचा बिझी आहे.
हा, ते कारण ते खूपच रोचक आहे, ते काय करतात ते खूपच रोचक आहे.
<laughs>
ते आपण म्हणजे तो एक वेगळा विषयच आहे म्हणा ना, आपण त्याबद्दल देखील व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करूया.
यांचा स्पीड भरपूर आहे.
हां.
हा, आणि पद्धत पण वेगळी आहे, बघितलं का?
हा, तुम्ही गाडीमध्ये पण चांगले आहे इथे.
हा, एक्सपर्ट आहे सर्व ठिकाणी.
किती पकड्या?
ते आता तुम्ही मोजायचे.
<laughs>
म्हणजे शक्य तेवढ्या एकोणीस किंवा वीस एवढ्या होऊ शकतात.
हा.
माझे ना पाच मिनिटाला पाच modak होतात.
वा, झाला तयार.
तेल लावलं की थोडं सुबक दिसतं असं.
हा हा.
बापरे! शेंडी बघा ती क्यूट आहे एकदम.
<laughs> मग गणपतीच्या दिवसात तुम्हाला असे साधारणतः किती ऑर्डर वगैरे येत असतील?
पहिल्या दिवशी आता पाचशे आहेत. पहिले पाचशे modak आणि बारा वाजेपर्यंत द्यायचे सगळ्यांना.
पाचशे modak? बापरे, सात तारखेला.
हां, आणि दुसऱ्या दिवशी तीनशे आहे. दीड दिवसाचे Ganpati जातात ना, ते जेवायला लोकांना सांगतात ते, तर आहे भरपूर आहे.
मग हे हा बरोबर. हा,
तर सध्या मला जमणार नाही आहे एवढे करायला.
सुंदर.
पण पाचशे modak तुम्हाला कसं काय म्हणजे जमते? तुम्ही किती दोघंच तुम्ही करता?
आम्ही नाही नाही अजून दोन मुली आहे, एक लाटायला असते आणि ही आणि एक अजून मुलगी आहे माझ्याकडे करायला.
हा हा बरोबर.
तिघीजणी आम्ही बनवतो. सकाळी पहाटे चार वाजल्यापासून सुरू करतो आणि पीठ वगैरे रात्री नाही नाही
हा, आणि त्यांना दुपारी
बनवायचं आहे का?
रात्री आम्ही रात्रीपासूनच ही सुरुवात करतो, एक वाजल्यापासून तयारी सगळी, सारण वगैरे सगळं करण्यापासून हे सगळं आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवतो आणि डायरेक्ट पावणे दोनपासून सुरुवात करतो मोदकाला असं रात्री.
हा तयारी अगोदरच सुरू असते. हा हा,
तेव्हा कुठे ते हो हो तेव्हा ते पाचशे modak होणार.
म्हणजे पहाटे पावणे दोनला सुरू करता तुम्ही? हा ना.
एक दिवस आम्ही असं सारण केलं. आता हिला हाक मार, तिला हाक मार, खूप कंटाळा आला, तो कोण येत नाही.
हा बरोबर. हा
तर
हम्म.
हा
मी असा साचा आणला, तर बघितलं आहे मी असा बनवू शकते.
म्हणजे साच्याचे modak खूप जाड होतात.
तर मग मी असं बघितलं, बोलले हे मी बनवू शकते.
हा
मग बनवले तर खूप छान वाटले.
हा
तर आम्ही असंच कोणाला तरी दिला खायला, तर ते सांगतात असे असे द्याल का बनवून?
हा
तर मला टाईम नव्हता, तर सांगितलं तुम्ही
अच्छा. हा हा हा, आनंद माझा मित्र आहे.
ते आनंद आपले नाईक तुमच्या
हां, मग
हा बरोबर.
त्यांच्या मिसेसची पाचशेची ऑर्डर त्यांची, नुसते
त्यांनी
हा हा
दुकानातले पाचशे आणि बाहेर अशी इतर लोकांचे एकवीस बावीस तेवीस असे चालूच असायचे.
बरोबर.
म्हणजे हजार modak तर पहिले आम्ही करतच होतो.
हा, पण
आता आता कमी केले कारण बायका भेटत नाही बनवायला.
गणपतीच्या वेळेला मोदका व्यतिरिक्त इतर काय ऑर्डर असतात का?
मग पुरणपोळ्या असतात, आळूवड्या असतात.
हा, पुरणपोळ्या ते देखील तुम्ही बनवता?
हां,
अनिशा, आपल्याला किती विषय मिळणार आहेत बघ इकडे.
आणि मला एक सांगा, आता सपोज पाचशे तुम्हाला modak बनवायचे असेल, किती नारळ खवायला लागतील तुम्हाला?
शंभर
म्हणजे आम्ही असं सारण करून ठेवतो.
हा, मग तुमच्याकडे मशीन वगैरे काही आहे का?
शंभर नारळ लागतातच. पण नाही, हाताने आम्ही करतो
नाही नाही, विळी.
सर्व हाताने करता का?
सगळं हाताने.
हा हा.
आमच्याकडे विळी आहे दोन मोठ्या, त्याच्याने आम्ही खवण्याला दोन बायका बोलवतो आणि आम्ही पण मदत करतो.
मंडळी, आता काकू आपल्याला त्यांच्या पद्धतीने उकड कशी करायची त्याबद्दल सांगणार आहे.
थोडंसं मीठ,
थोडंसं मीठ आपण पाणी घेतलेलं आहे एक वाटीभर, थोडं मीठ त्यामध्ये टाकलेलं आहे,
थोडी साखर,
चिमूटभर साखर, थोडंसं आपण त्यामध्ये तूप टाकलेलं, मला वाटतं अर्धा चमचा.
हम्म.
साधारणतः एक वाटी आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी पीठ, म्हणजे हे प्रमाण आहे.
हे मीठ हे
ओके, ते व्यवस्थित मग आता ढवळून घ्यायचंय.
आणि याच्यावर फक्त दोन मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे त्याला वाफ चांगली लागेल.
हा, व्यवस्थित उकड लागेल मग त्याला.
झालं.
ओके, मग झाकण देऊन आपण किती वेळ असं ठेवणार?
फक्त पाच दहा मिनटं ठेवायचं आणि नंतर थंड पाणी घेऊन पीठ चांगलं मळून घ्यायचं.
पाच दहा मिनिटं ठेवायचं. हा, अच्छा, मग पीठ मळल्यानंतर हे असं मऊ लुसलुशीत आपल्या हाती येतं.
हां हां, लुसलुशीत होतं.
ओके.
मग आता पीठ पीठ जे आहे ते मळताना काही तूप लावायचं की काय लावायचं का?
काहीच गरज नाही, सगळं त्याच्यात आहे, गरजच नाही वाटत असं लावायची.
हा हा, अगोदरच टाकलेलं आहे, बरोबर. त्यामुळे ऑलरेडी हा मऊ लुसलुशीत.
हे मळताना एकदम असं मऊ होते आणि साखरेमुळे जास्त मऊ होते.
हा हा, मग साधारणतः किती वेळ तुम्ही जास्त मळलं पाहिजे?
जास्त मळलं पाहिजे.
जितकं मळाल तितकं चांगलं.
हां, ते आपोआप असं हे होतं, मळत गेलं की मऊ होते, मग काय जास्त हे करायचं नाही.
हा हा,
मी हात लावून बघा.
हां, लाल.
हां, खूपच मऊ आहे.
मऊ आहे,
म्हणजे ते पटापट त्याच्या पोळ्या लाटता येतात.
हो, पटापट येतात लाट.
लाटता येते, बरोबर. आणि जितकं मऊ मला वाटतं अनिशा तितकं तुम्हाला.
माझं भाकऱ्यांचं पीठसुद्धा असं मऊ असते, त्याच्यामुळे मी एक तासामध्ये पन्नास भाकऱ्या करते.
हा हा,
एक तासामध्ये पन्नास भाकऱ्या माझ्या झाल्याच पाहिजे.
बापरे. आणि ह्या भाकऱ्या,
भाकऱ्या म्हणजे आपल्या तांदळाच्या भाकऱ्या.
तांदळाचं आता हे असंच पीठ मळते
हां.
हम्म,
आणि इथेच मला मेन म्हणजे पोळपाटावर जमत नाही लाटायला.
हा
मी हे
हां,
हा, प्लॅटफॉर्म बरेच
स्वच्छ करून
प्लॅटफॉर्मवरती आपलं.
लोक, आम्ही पण
हां,
हां
घरी मला वाटतं प्लॅटफॉर्मवरतीच करतो
प्लॅटफॉर्मवर चालते ना.
याच्यावरच करतो आणि मग इथे तवा ठेवते.
डायरेक्ट. हा, बरोबर.
हं.
कधी कधी मला दोन तवे ठेवायला लागतात.
हा
मग तुमच्या भाकऱ्या पण कुठे जातात?
हॉटेलला हॉटेलला जातात, कोणाकडे लग्न असेल तिकडे जातात.
हॉटेलला जातात?
हा,
डायरेक्ट कधी कधी दोनशे असतात, कधी तीनशे पण असतात.
तू तुम्ही सुपर वुमन आहात.
दोनशे भाकऱ्या. <laughs> सुपर वुमन सुगरण.
एक तासामध्ये पन्नास झाल्याच पाहिजे, घड्याळ बघूनच करायचं.
वा.
हे सगळं तुम्ही कुठे शिकलात?
सगळं इकडे येऊनच शिकलो, आईच्या घरी काहीच शिकलो नाही.
हा, काय म्हणता, वा.
<laughs>
म्हणजे अनिशा, आपल्याला कॉर्पोरेट ऑफिसमध्ये टार्गेट असतं तसं काकू स्वतःला टार्गेट देतात एक तासामध्ये इतका.
नाही, आम्ही आधी पण आम्ही म्हणजे पहिलं पण आलो ना लग्न करून इकडे, तेव्हा काही असं काम करायला आणायचो ना की आता घड्याळ लावून ठेवायचं, एक तासामध्ये हे एवढं काम झालंच पाहिजे, असं आमचं होतं.
हा हा हा, बरोबर. हा, वा. म्हणजे तुम्ही कॉर्पोरेटमध्ये एखाद्या ऑफिसमध्ये असला असतात तर उच्च पदावर नक्की असला असतात.
आम्ही
<laughs>
गजरे करायला शिकलो इकडे येऊन, हे मंगळसूत्र करायला शिकलो, कानातले बनवायला शिकलो, म्हणजे येऊन सगळं इथे येऊनच शिकलो आम्ही.
हा, नाही नाही, हे मला समजलं नाही. मंगळसूत्र करायला म्हणजे कसं काय?
म्हणजे ते काम द्यायचे ना की ह्याच्यातून हा मणी असा इकडून घ्यायचा, एकदा बघितलं जमतंय की नाही, बघितलं जमेल, करायचंच आहे.
हा, मग आपल्या इकडे कुठे बनतात का असे?
हो, बांधतात ना इकडे बोळींजला.
अच्छा, हा, मग ते तुम्हाला जमतं?
हो,
काय जमत नाही तुम्हाला? गाडी देखील चालवतात?
सगळं सगळं जमतंय. काही सांगितलं तरी करून दाखवणार, नसेल येत तर प्रयत्न करणार, पण करणार, असं आहे.
हा, शिकणार. वा, कमाल आहे तुमची. मला एक विचारायचं होतं, तुमचं माहेर घर कुठे?
दादर.
ओके, दादरवरून तुम्ही वसईला आलात. अच्छा, वा.
<laughs>
पण दिवाळीमध्ये काय काय फराळ करता तुम्ही?
दिवाळीमध्ये ओल्या नारळाच्या करंज्या पण असतात, सुक्या खोबऱ्याच्या पण असतात, बेसनचे लाडू, रवा लाडू, भाजणीची चकली, साधी चकली, शंकरपाळी, चिवडा हे सगळं असते.
हम्म. हा.
आणि मेथीचे लाडू पण असतात, डिंकाचे पण असतात. तुम्ही जे काय सांगाल ना ते बनवून द्यायला मी तयारच आहे, पण पारंपरिक आमच्याकडे जास्त घ्यायला येतात असं आहे.
हा, बरोबर.
म्हणजे पिझ्झा बर्गरचं अजून तरी मी केलेलं नाही आहे, पण मला शिकवलं तर मी.
हा.
पण पिझ्झा बरोबर अवेलेबल आहे. आपल्या इथे पारंपरिकच नाहीये,
हा, हे मिळत नाही.
पारंपरिकच नाही आहे.
मिळतच नाहीये.
हां, साबुदाणा वडा,
आणि लोकां
हा.
साबुदाण्याची खिचडी असं पन्नास पन्नास किलो वगैरे जाते.
बापरे, पन्नास किलो.
आणि सत्यनारायणाचा प्रसाद पण जातो आपला.
हा.
म्हणजे कोणाकडे पूजा असली तर एक.
इतर वेळेस लोकं काहीही खातील, पण
हम्म.
हां, पाहिजेच
सणाला खातील का?
बरोबर, आपण पारंपरिकच हवंय.
पाहिजेच पाहिजे, पारंपरिकच पाहिजे असं आहे.
हा.
आणि होळीला पण माझ्या हजार पुरणपोळ्या असतात.
एक हजार पुरणपोळ्या, बापरे.
हां, न दोन दोन दिवस लागतात पण बनवायला.
मंडळी, ललिता काकूंचा modak आमच्या परिसरामध्ये खूपच प्रसिद्ध आहे, पण त्याची खरी गोम जी आहे ती ह्या सारणामध्ये आहे. खूपच चविष्ट असं हे सारण आहे. हे सारण म्हणजे त्यांचं सिक्रेट आहे, पण तरी देखील ते आपल्याला सांगणार आहे. सकाळी त्यांना एक ऑर्डर होती, त्यामुळे त्यांनी हे सारण बनवलेलं आहे.
बनवून
ह्यामध्ये नक्की काय आहे आणि ते कशा पद्धतीने बनवतात ते आम्हाला जरा सांगा ना.
हे दोन नारळ, दोन नारळ, पाव किलो गूळ आणि शंभर ग्रॅम मावा.
हा. हा. मावा देखील टाकता. ओके.
हां, आणि ड्रायफ्रूट रोस्टेड करून घेतले आणि वेलची.
हा. अच्छा, रोस्टेड.
पहिलं गूळ थोडा तुपावर थोडासा पातळ करून घ्यायचा, मग नारळ टाकायचं.
ओके. हा. हा. अच्छा.
हां, आणि मग बाकीचं हां हां आणि एकदम सुकेपर्यंत चांगलं ढवळून घ्यायचं.
जे सामान आहे ते टाकत राहायचं, ढवळत राहायचं. हा.
आणि थोडीशी साखर टाकली की सारण मऊ होते.
अच्छा. हो, ही एक टिप आहे. म्हणजे आपण नेहमी गूळ टाकतो, पण थोडी साखर टाकली पाहिजे.
हां, थोडी साखर टाकली की हे मऊ होते.
हा. अच्छा, हे
आणि एक साधारण प्रमाण सांगा ना. आता तुम्ही दोन नारळ सांगितले आणि हां.
दोन नारळ, एक वाटी गूळ म्हणजे पाव किलो एवढं, आणि ड्रायफ्रूट आपल्या इच्छेनुसार किती, फक्त शंभर ग्रॅम मावा.
हां. हां. प्रमाणानुसार. हां. हां.
बाकी
आणि त्याकरता पीठ किती असेल?
त्याकरता पीठ ना दोन वाट्या पीठ घ्यायचं, दोन वाट्या पीठ, दोन वाट्या पाणी.
हां. हां.
म्हणजे थोडक्यात किती modak ह्यातनं बनतात
दोन नारळ modak, दोन नारळाच्या ह्याच्यातून एकवीस modak बनतात.
सारणातून? एकवीस modak.
म्हणजे बरोबर आपल्याला वाहण्यासाठी जे लागतात ते बरोबर
हां,
हा, नैवेद्याला
दोन.
तेवढे बरोबर.
लागण्यासाठी.
हो,
हं.
ओके, ही सिक्रेट रेसिपी आहे. थोडक्यात काकूंनी ती रिव्हील केलेली आहे, सांगितलेली आहे, तुम्ही करून बघा. <laughs>
कुकरमध्ये थोडं पाणी टाकायचं
हा.
आणि याला थोडं तेल लावून घ्यायचं, कारण चिटकू नये म्हणून.
ओके, बरोबर.
आता आपण सर्व तयार केलेले modak त्यात ठेवणार आहोत आणि मग त्याला वाफवून घेणार आहोत, उकळणार आहोत.
त्याला पंधरा मिनिटांनी टायमिंग लावून.
हां, पंधरा मिनिटं ठेवायचं. अच्छा,
नाही म्हणजे हे जास्त उकडले तर नाही झाले पाहिजे, कारण कडक होतील.
जास्त पण झाले पण कमी पण कडक होतात. हां, कडक होतात, बरोबर. तो मोठं भांडं आहे ना तुमच्याकडे.
आता वाज वाजले किती आता ते बघूनच मला पंधरा मिनिट हे कर.
हम्म. हां, पंधरा मिनिटं, बरोबर. सव्वा बारा वाजलेले आहेत. ओके.
हां, आणि साडेबाराला होणार आणि पाच मिनिटांनी झाकण काढून थंड झाल्यावर काढायचे.
हां, बंद करणार आपण. हां,
जर गरम काढले तर खालून फुटतील.
अच्छा, हां, ओके. ही देखील एक टिप आहे. अच्छा
झालं आपल्या पंधरा मिनिटं.
हो.
अरे वा. आणि आता हे असेच ठेवायचे थंड होईपर्यंत.
हां.
मंडळी, modak तयार झालेले आहेत आणि आपलं नेहमीचं रिच्युअल जे करायचं आहे अनिशा, मी ते करतो. हां, तुझ्या आता पोटात दुखेल की काय मला माहिती नाही, पण हे लुसलुशीत दिसणारे हे modak मी ट्राय करून बघतो.
हां.
हम्म, लुसलुशीत आणि सारण, खरोखर सारण जे आहे तो तुमचा यू एस पी आहे. त्यांनी आपल्याला कृती सांगितलेली आहे आणि काय सामान लागतं ते देखील सांगितलेलं आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. अनिशा, मी देतोय तुला, थांब जरा.
स्वर्गीय चव ना.
स्वर्गीय सुख, स्वर्गीय चव, गणपतीचे दिवस. तर मंडळी, अशा प्रकारे आपली मोदकांची रेसिपी आपण पाहून झालेली आहे. काकूंनी आम्हाला ही सुंदर माहिती दिली, तुमच्या व्यवसायाबद्दल सांगितलं, त्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ते घंटीचं बटन देखील दाबा. बाय बाय मंडळी.